4 सप्टेंबर 2025 नेपाळ सरकारने फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि एक्स यांसह 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती बंदी घातली आहे. याला वरकरणी सरकारने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना नोंदणी करण्याबाबत केलेला कायदा हे कारण जरी दिसत असलं तरी मात्र वस्तुस्थिती वेगळीच आहे. सरकारने भ्रष्टाचाराविरोधात तिथल्या तरुणांनी आवाज उठवल्यामुळे या सरकारनं तिथला सोशल मीडिया बंद केल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच सरकारच्या या बंदीविरोधात सोमवारी 8 सप्टेंबरला नेपाळमध्ये तरुणांनी क्रांतिकारी उठाव केलाय. त्यानंतर आंदोलक आणि पोलिसांमधील हिंसक संघर्षात किमान 20 जण ठार झाल्याचं समोर येतंय आणि 300हून अधिक लोक जखमी देखील झालेत. सोशल मीडियावर बंदी असताना देखील देशभरातील तरुणांना एकत्र कसं आणलं गेलं आणि कोण आहे या तरुणांच्या संघटनेमागे, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. नेपाळ सरकारच्या सोशल मीडिया बॅनर विरोधात आंदोलनामागे हामी नेपाळ ही संघटना असल्याचं आता दिसून आलंय. हामी नेपाळ संघटनेचा म्होरक्या sudan gurung 36 वर्षीय हा असून याच्या पुढाकारातून जेनझीज नेपाळमध्ये सध्या आंदोलन करत आहेत. गुरुंग यानेच इंस्टाग्रामवरती केलेल्या एका पोस्टमध्ये म्हटलं होतं की सोशल मीडिया बॅन विरोधात आंदोलन करण्यासाठी आपल्याला परवानगी मिळावी म्हणून हामी नेपाळमध्ये प्रशासनाकडे रीतसर अर्ज देखील केला होता. एवढंच नाही तर त्याने विद्यार्थ्यांना शालेय गणवेश घालून दप्तरासह आंदोलनात सहभागी होण्याची परवानगी देखील मागितली होती. यामागे गुरुंगचा हेतू कोणता होता? हे आंदोलन हिंसक नसून शांततेच्या आणि लोकशाहीच्या मार्गानेच आहे हे त्याला दाखवून द्यायचं होतं. सोशल मीडिया बॅन होण्याची कुणकुण लागल्यावरती गुरुंगने आंदोलनाची माहिती देण्यासाठी सोशल मीडियाचा मोठा वापर केल्याचं देखील पाहायला मिळालं. तर नेपो किड या नावाने त्याने सोशल मीडिया मोहीम राबवून हजारो तरुणांना या आंदोलनात सहभागी करून घेतलंय. आता प्रश्न पडतो की हा sudan gurung नक्की आहे तरी कोण? तर नेपाळमध्ये 2015 मध्ये झालेल्या भूकंपावेळी पहिल्यांदा sudan gurung चर्चेत आला. या भूकंपात सुदानने आपलं पोटचं मूल देखील गमावलं, तरीही तो बचाव कार्यात सहभागी झाला होता. त्यानंतर त्याने हामी नेपाळ ही तरुणांचा सहभाग असलेली स्वयंसेवी संस्था स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या संकटात लोकांच्या मदतीला धावून गेल्याचं देखील दिसलं.
पुढे तो सरकारशी संबंधित घटकांच्या भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन देखील करू लागला आणि या आंदोलनाला यशही आलं. नेपाळचे पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा दिलाय. तर आता पुढील सरकारमध्ये गुरुंगचा कितपत सहभाग असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.